चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, पुण्याचा सोनार बोलवा ग, लक्ष्मी मातेला नथनी घडवा ग, लक्ष्मी मातेला नथनी घडवा ग. हळदी कुंकाचे घेऊ आरतीचे ताट, हळदी कुंकाचे घेऊ आरतीचे ताट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. कोल्हापूरचा कासार बोलवा ग, कोल्हापूरचा कासार बोलवा ग, लक्ष्मी मातेला बांगड्या भरवा ग, लक्ष्मी मातेला बांगड्या भरवा ग. हिरवी चोळी पैठणी नेसू आईला छान, हिरवी चोळी पैठणी नेसू आईला छान, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. नाशिकचा सोनार बोलवा ग, नाशिकचा सोनार बोलवा ग, लक्ष्मी मातेला चंद्रहार बनवा ग, लक्ष्मी मातेला चंद्रहार बनवा ग. कानी कुंडला झुंबर झुमके छान, कानी कुंडला झुंबर झुमके छान, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. मुंबईचा हलवाई बोलवा ग, मुंबईचा हलवाई बोलवा ग, आंबील कथली बनवा ग, आंबील कथली बनवा ग. पुरणपोळीचा लक्ष्मी मातेला मान, पुरणपोळीचा लक्ष्मी मातेला मान, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी. तुळजापूरची ग अंबा आली, फुगडीत बाई रंगून गेली, हातामध्ये खनखन वाजते बांगडी, हातामध्ये खनखन वाजते बांगडी. लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी. कोल्हापूरची महालक्ष्मी आली, बहीण आली जीवा भावाची, देवी ग माझी आहे भोळी भाबडी, देवी ग माझी आहे भोळी भाबडी. लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी. वणीगडाची सप्तशृंगी आली, फुगडी खेळून दंग झाली, फुगडी खेळून दंग झाली, खेळ खेळून बघारा घालते लंगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी, लक्ष्मी माता अंगणी खेळते फुगडी. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली. छुम छुम वाजते पायात पैंजण, छुम छुम वाजते पायात पैंजण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. वणी गडावरून सप्तशृंगी आली, वणी गडावरून सप्तशृंगी आली. फुगडी खेळण्याच दंग झाली, फुगडी खेळताना दंग झाली, फुगडी खेळताना दंग झाली. सुळा वाजते हातात खणखण, सुळा वाजते हातात खणखण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. कोल्हापुराची लक्ष्मी आली, तुळजापुराची भवानी आली. कोल्हापुराची लक्ष्मी आली, तुळजापुराची भवानी आली. गोंधळ घातला संबळ वाजे तुंतुन, गोंधळ घातला संबळ वाजे तुंतुन. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो रमणूक झोलोबाची. पहिल्यांदा मकरात बसले मी आज, अडीच दिवसाच माहेर माझ, अडीच दिवसाच माहेर माझ. इच्छा होत नाही जाण्याची या लक्ष्मी मातेची. इच्छा होत नाही जाण्याची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो रमणूक झोलोबाची. दळण दळिता आंबील कांडता आवड कथली फुलोऱ्याची. दळण दळिता आंबील कांडिता आवड कथली फुलोऱ्याची. इच्छा पुरवली जेवणाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो रमणूक झोलोबाची.
32 रंगाच्या भाज्या मी केल्या, फळ आणि पोळ्या केल्या ताज्या. 32 रंगाच्या भाज्या मी केल्या, फळ आणि पोळ्या केल्या ताज्या. इच्छा पुरवली पुरणपोळीची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. सागर बनात जाता का कोणी, अमृत ग्लासात प्यायला पाणी. सागर बनात जाता का कोणी, अमृत ग्लासात प्यायला पाणी. इच्छा होत नाही जाण्याची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो रमणूक झोलोबाची. घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान गौराई निघाल्या माहेराला. गौराई निघाल्या माहेराला लक्ष्मीच्या रूपान, लक्ष्मीच्या रूपान. घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान. पिवळं पातळ पिवळी कंचुकी अंगाला ती साजली. पिवळं पातळ पिवळी कंचुकी अंगाला ती साजली. सोन्याच्या पावलान भक्ता घरी चालली. सोन्याच्या भक्ता घरी चालली. ऋणझुन पैंजण आवाज येई दुरून, ऋणझुन पैंजण आवाज येई दुरून. गौराई निघाल्या माहेराला, गौराई निघाल्या माहेराला लक्ष्मीच्या रूपान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान. जाई जुई सेवंती जशी चाफा कळी खुलली, जाई जुई सेवंती जशी चाफा कळी खुलली. प्रसन्न वदने हास्यमुखी अडीच दिवसा माहेरी, प्रसन्न वदने हास्यमुखी अडीच दिवसा माहेरी. सुख समृद्धी धन धान्य दिरास देई भरून, सुख समृद्धी धन धान्य दिरास देई भरून. गौराई निघाल्या माहेराला, गौराई निघाल्या माहेराला लक्ष्मीच्या रूपान, लक्ष्मीच्या रूपान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान. भजन गीत मधुर सुरात भक्ता घरी रमली, भजन गीत मधुर सुरात भक्ता घरी रमली. केळीच्या पानावर आंबील कथलीची गोडी, केळीच्या पानावर आंबील कथलीची गोडी. हळद कुंकू ओटी भरून दासी करते नमन, हळद कुंकू ओटी भरून दासी करीते नमन. गौराई निघाल्या माहेराला, गौराई निघाल्या माहेराला लक्ष्मीच्या रूपान, लक्ष्मीच्या रूपान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान गौराई निघाल्या माहेराला. लक्ष्मीच्या रूपान, लक्ष्मीच्या रूपान घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान. गिरजा तुझी गाते कहाणी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. माते तुझी गाते कहाणी, गिरजा तुझी गाते कहाणी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. सखी धावूनिया आली तुझ्या गहा केला, सखी धावूनिया आली तुझ्या गहा केला, शिवप्राप्तीसाठी तू बसले जपाला, शिवप्राप्तीसाठी तू बसले जपाला. जप शिव शिव मुखानी, जप शिव शिव मुखानी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. माते तुझी गाते कहाणी, गिरजा तुझी गाते कहाणी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. शिवलिंग स्थापिले तू रानात वनात, शिवलिंग स्थापिले तू रानात वनात, शिवमूर्ती तुझ्या नित्य हृदयात, शिवमूर्ती तुझ्या नित्य हृदयात. कठोर तपश्चर्या तू केली, कठोर तपश्चर्या तू केली, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. माते तुझी गाते कहाणी, गिरजा तुझी गाते कहाणी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. तप पाहून झाले प्रसन्न भोलेनाथ, तप पाहून झाले प्रसन्न भोलेनाथ, पार्वतीला भेटले शिव प्राणनाथ, पार्वतीला भेटले शिव प्राणनाथ. शिवशक्ती महिमा त्रिभुवनी, शिवशक्ती महिमा त्रिभुवनी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. माते तुझी गाते कहाणी, गिरजा तुझी गाते कहाणी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती.